नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं GK Wali Madam या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक महत्त्वाची न्यूज घेऊन आलेली आहे, ती म्हणजे लाडकी बहिणींसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. कारण खूप साऱ्या लाडक्या बहिणींना प्रश्न पडला होता की त्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार की नाही मिळणार आणि तो कधी मिळणार. तर त्या लाडक्या बहिणींसाठी ही खूप मोठी गुड न्यूज आहे की तुमच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे त्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहे. खूप लाडक्या बहिणींना भीती होती की ते अपात्र झाले आहेत, कारण त्यांनी आतापर्यंत केवायसी केली नाही. पण मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे जरूर येणार, कारण पहा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही सर्व लाडक्या बहिणी पात्रच आहात, म्हणून तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात मिळणारच आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर तुमचं अकाउंट चेक करा, तुमच्या बँकमध्ये जाऊन विचारा, तुमच्या खात्यात तुमचे पैसे आलेच असणार. जर तुमच्या खात्यात पैसे आतापर्यंत नाही आले तरी टेन्शन घेऊ नका, कारण ही सुरुवात कालपासूनच झाली आहे. काल खूप साऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात आज पैसे जमा झाले, उद्या पण होणार, परवा पण होणार. तुमच्या खात्यात दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा पर्यंत तुमच्या खात्यात तुमचे पैसे जमा होऊन जाणार. जरी तुम्हाला मेसेज आला नसेल तरी तुम्ही मेसेजचा वाट पाहू नका, बँकेत जाऊन विचारा, कारण खूप काही लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना मेसेज येत नाही पण त्यांच्या खात्यात पैसे जमा होऊन जातात. जसे तुमचे हे टेन्शन संपले तसेच तुम्हाला पती नाही, वडील नाही तर केवायसी कशी करावी हे टेन्शन पण लवकरात लवकर सॉल्व्ह होणार. सरकार यावर काही ना काही निर्णय काढणारच आहे. आपण आपली आवाज सरकारपर्यंत पोहोचू, त्यांना सांगू किती सारे लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना या योजनेची सक्त जरूरत आहे, त्यांना किती गरज आहे. कारण पहा आता पंधराशे रुपये आल्यावर तुम्हाला किती चांगलं वाटत आहे, तर असेच तुम्हाला अजून पैसे यायला पाहिजे. म्हणून आपल्याला सरकारपर्यंत आपली आवाज पोहोचावीच लागणार आहे. त्यांना माहिती पडलं पाहिजे किती साऱ्या गरजू लाडक्या बहिणी आहेत. हे सर्व लाडक्या बहिणींचे कमेंट्स वाचले आणि मला खूप दुःख वाटत आहे की एवढ्या सर्व लाडक्या बहिणींना किती गरज आहे. काही काही लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना पती नाही, वडील नाही, आणि काही लाडक्या बहिणी अशा सुद्धा आहेत ज्यांना आई सुद्धा नाही. म्हणजेच त्या किती गरजू आहेत, त्यांना या योजनेची किती गरज आहे. जेव्हापासून त्या लाडक्या बहिणींना केवायसी करायचं आहे असं माहीत पडलं तेव्हापासून त्या लाडक्या बहिणींची झोप उडाली. त्यांना किती टेन्शन येत आहे हे मला त्यांचे कमेंट वाचून माहीत पडत आहे. त्यांना एक मोठा प्रश्न पडला आहे की पती नाही, वडील नाही तर आधार कार्ड आणायचा कुठून? सरकारने यावर काही ना काही तर विचार करायला हवा, लवकरात लवकर काही ना काही निर्णय घ्यायला हवा. कारण शंभर टक्के लाडक्या बहिणीमधून सत्तर टक्के लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना पती किंवा वडील नाही, राहिलेल्या तीस टक्के ज्यांना पती वडील असेल पण त्यांची केवायसी होत नाही, त्यांना ओ टी पी प्रॉब्लेम किंवा फॉर्म सबमिट होत नाही आहे. आणि जे सत्तर टक्के आहे लाडक्या बहिणी त्यामधून दहा टक्के लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांच्याकडे मोबाईलच नाही, त्या लाडक्या बहिणींना मोबाईल वापरता येत नाही, ते केवायसी करू शकत नाही. आधीच त्यांनी फॉर्म बाहेरून भरला होता.
तरी मला असं वाटते की सरकारने या सर्व लाडक्या बहिणींचा लवकरात लवकर विचार करून निर्णय घ्यावा, काहीतरी ऑप्शन यांच्यासाठी काढावा, जेणेकरून या लाडक्या बहिणींचे पैसे जसे की आता आले असेच नेहमी येत राहतील. नाही म्हटलं तरी या लाडक्या बहिणींची या पंधराशे रुपयामध्ये थोडीफार, म्हणजे पूर्णपणे तर होणार नाही, पण थोडीफार तर गरज पूर्ण होणार आहे ना, म्हणून त्यांना हे पंधराशे रुपये नेहमी मिळत राहावे. तर आजची अपडेट हीच होती की लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झालेले आहे. काही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आज आले आहे आणि ज्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही त्यांना सुद्धा टेन्शन घेण्याची गरज नाही, त्यांच्या खात्यात सुद्धा पैसे लवकरात लवकर जमा होणार. पैसे येण्याची सुरुवात कालपासूनच झाली आहे. तुम्ही फक्त एकच चेक करा की तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड सीडिंग आहे की नाही, म्हणजेच लिंक आहे की नाही. धन्यवाद.